पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खोर या गावी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बारा वाजता एक घरफोडी झाली होती नेवसे वस्तीवरती आणि या घरफोडी म्हणजे ती एक रॉबरी होती ज्याच्यामध्ये सुरा दाखवून आणि कोयता दाखवून एका वृद्ध दाम्पत्य ज्यांचं नाव आहे नेवसे यांना भाग दाखवून त्या ठिकाणी काही रक्कम आणि सोन्याचे दागिने त्या ठिकाणी लुटून नेले होते सदर गुन्ह्याचा तपास करताना सदर गुन्ह्याचा तपास करताना आम्ही सी सी टी व्ही फुटेज आणि इतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी नामे रोहित उर्फ पिल्या प्रवीण पवार यास आम्ही ट्रेस केला आणि त्यामध्ये सदर आरोपी हा भांडगाव येथे त्या ठिकाणी सोने विक्री करण्यासाठी येणार आहे याशी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही सापळा लावून सदर आरोपीस पकडले असतात त्या ठिकाणी त्याच्याजवळ एक संशयित मोबाईल मिळून आला जो त्याचा मित्र नितीन भोसले आहे जो दुसरा आरोपी या गुन्ह्यामधला आहे त्याच्याजवळ हा मोबाईल मिळून आला आणि हा मोबाईल हा या गुन्ह्यातला संशयित मोबाईल होता ज्याच्याबद्दल तो उडवा उडवीची उत्तर देत होता यावरून आपल्याला हा गुन्हा याच लोकांनी केलेला आहे असं समजलं त्यानंतर या लोकांना अटक करून यांची चौकशी केली असता यांनी इतर तेरा गुन्ह्यांचा म्हणजे एकूण चौदा गुन्ह्यांचा घरपुडीच्या चौदा गुन्ह्यांचा या ठिकाणी त्यांनी कबुली दिलेली आहे आणि यामध्ये आरोपी नामे रोहित उर्फ पिल्या प्रवीण पवार नितीन सुखराज भोसले रोहित राजेश काळे आयशाम विलास भोसले अशा या चार आरोपींनी यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास तेरा घरपोड्या केल्याचं त्या ठिकाणी कबूल केलेला आहे आणि यांच्याकडून या चौदा या गुन्ह्यांमध्ये एकशे वीस ग्रॅम सोन्याच्या दागिने पंधरा भार चांदी आणि तीस हजार सतरा रुपये रोख आणि गुन्ह्यासाठी वापरलेली मोटरसायकल एवढा जवळपास बारा लाख तीस हजार सतरा रुपयेचं मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे सदर कामगिरीबाबत एल सी बी पुणे ग्रामीण आणि यवत पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि आमलदार यांचं मी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक बारामती विभाग श्री गणेश बिराजदार सर यांच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो